13 मुरडून सज्ज बैलगाडी मालक खाली झेंडा पंचांना सहकार्य करा.
गट क्रमांक 12 मध्ये दुसरी सामन्यातील गाडी सुंदर अशी पळाली. अन्वी अमर सितोळे कासरसाईकरांचा राजा पळाला आणि त्यांच्यासोबत श्री हरिआबा कवितके यांचा सिकंदर पळाला.
सुटला 13 सुटला.
सुंदर गाडी पळाली. राजा आणि सिकंदरची गाडी सेमीसाठी पात्र.
13 मध्ये या ठिकाणी सुंदर गाड्या पळतात. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र पड्याल. सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पळते. निर्वाद वर्चस्व पटकवलं. अय हलगीवाले, अय हलगीवाले, अय बाबा, अहो गट पळतो इकडून तुम्ही वाजवताय. 11चं ऑब्जेक्शन आलेलं आहे. 11चे बैलगाडी मालक स्टेज पशी या. निकाल द्या आताचा.